अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार लोकनेते निलेश लंके यांच्या प्रचारार्थ गांधी मैदान येथे दूध व्यावसायिक आणि शेतकरी यांच्या समोर जाऊन शेतकरी आणि दूध व्यवसाय करणाऱ्यांची विचारपूस केली आणि त्यांचे प्रश्न जाणून घेतले. गेल्या सरकारनं दुधाला हमीभाव दिला नाही, शेतकरी दूध व्यावसायिक नाराज आहेत, परंतु त्यांचे प्रश्न निवडणूक झाल्यानंतरही मी मांडणार आहे आणि दूध व्यावसायिकांना, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करणार आहे, असं प्रतिपादन निलेश लंके यांनी केलं आहे.
भेट घेतली आपण, काय नाही?
आज अ, निवडणुकीच्या प्रचाराचा हा शेवटचा टप्पा आणि त्या टप्प्यामध्ये बहुतांशी सर्वसामान्य लोकांना भेटणं हा माझा एक महत्त्वाचा अजेंडा आहे. आज त्याच बरोबरीने आज अ, दूध उत्पादक आमचे काही शेतकरी, काही भाजीपाला विकणारे काही आमचे शेतकरी मंडळी, त्यांच्याशी आज या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने गाठ भेट घेऊन त्यांच्या व्यथासुद्धा जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.